केस वाढले की ते कापले जातात, कापलेले केस कचऱ्यात जातात असं आपल्याला वाटतं, पण सध्या अशा केसांना जगभरात मागणी आहे. विशेषतः भारत आणि चीनमधून केसांचा व्यापार मोठ्या प्रमाणात होतोय. कोल्हापुरातील अनेक भागात रोज सकाळी केस विकत घेणारे फिरते व्यावसायिक दिसून येतात. 500 रुपये पावशेर असा केसांचा दर असून जागतिक स्तरावर त्याची विक्री 7 ते 8 हजार रुपये दरानं होत असते. आश्चर्याची बाब म्हणजे केवळ Kolhapur जिल्ह्यातील केस खरेदी विक्रीची वार्षिक उलाढाल 25 ते 30 कोटींची आहे.
केस घेणार केस अशी आरोळी देत कोल्हापुरातील अनेक भागात रोज सकाळी काही व्यावसायिक फिरत असतात. 500 रुपयांना पावशेर केस इथंपासून ते 50 रुपयांना 10 ग्रॅम केस अशा दरानं ही मंडळी केस खरेदी करतात. खरं तर बहुतेक कुणीही घरात केस कापत नाही, त्यासाठी सलून किंवा ब्युटी पार्लरमध्ये जाऊनच केस कापले जातात. पण आता या कापलेल्या केसांनाही चांगली मागणी आहे हे दिसून येतंय. प्रामुख्यानं युरोपमध्ये केसांची गरज भासू लागली आणि त्यानंतर अनेक देशातील मुलींनी केस विकायला सुरुवात केली. भारतातही केस विकत घेतले जाऊ लागले आणि आता हा करोडो रुपयांचा व्यवसाय बनलाय. भारतीय महिलांच्या केसांना जगभर पसंती मिळते, कारण भारतीय महिलांचे केस लांब असतात. अशा प्रकारचे केस भारतातून चीन, Malaysia, Thailand, Bangladesh, Sri Lanka, Maldives, Burma इथं पाठवले जातात. भारतातल्या अनेक मंदिरांमध्ये भक्तांकडून केस अर्पण केले जातात, त्यामुळे भारतीय मंदिरातून असे केस विकले जातात. या केसांपासून विग बनवले जातात. अनेक श्रीमंत लोक हे विग महागड्या किमतीत विकत घेतात. केसांच्या आकारावर आणि गुणवत्तेवर त्याचा दर अवलंबून असतो. कोल्हापुरात 2000 रुपये किलोनं केस खरेदी केले जातात. हेच केस पुढं सरासरी 7 ते 8 हजार रुपये किलो दरानं विकले जातात. त्यामुळं हा एक नवा व्यवसाय तयार झालाय. केवळ केसांच्या खरेदी विक्रीतून Kolhapur जिल्ह्यातली वार्षिक उलाढाल सुमारे 25 ते 30 कोटी रुपयांची आहे. त्यामुळं एरवी सहज कात्री लागणाऱ्या केसांना आता चांगला भाव आलाय.